तुला शिकवीन चांगला धडा. आठ जानेवारी प्रोममध्ये विद्या विचारते, अक्षरा भेटले का अधिपती? अक्षरा म्हणते, नाही भेटले. बाब म्हणतात, अगं काहीतरी काम असेल त्यांना. अक्षरा म्हणते, बाबा शंका कुशंका गैरसमज सगळेच करून झाले. मला माहिती आहे अधिपतींना मला भेटायचं नाही. विद्या म्हणते, अगं असं का बोलते? त्यांना भेटायचं नसतं तर ते स्वेटर देण्यासाठी घरी आलेच नसते. तू एक काम कर ना, तू त्यांना फोन कर, तू भेटायला जा. अक्षरा सांगते, आई मी फोन पण केला आणि भेटायलाही गेले. त्यांनी मला परत फोनही नाही केला आणि भेटायला पण नाही आले. माझ्याकडून मी खूप प्रयत्न केले. आता जे प्रयत्न करायचे ते अधिपतींनाच करावे लागणार. ते भेटायला आले तरच मी त्यांना भेटणार, नाहीतर नाही. अधिपती म्हणतो, आईसाहेब आमच्या भांडणामुळे घरात कुणाला त्रास नको आणि तुम्हाला तर नकोच नको. आता आमच्या दोघांमुळे तुम्हाला लई त्रास झाला आणि त्यामुळे तुमची तब्येत सारखी बिघडतीये. मास्तरीनबाईला घरात आणण्यासाठी फक्त तुम्हीच प्रयत्न करताय, मी काहीच प्रयत्न करत नाही. आणि मला कळतंय ना तुमची खूप इच्छा आहे की मास्तरीनबाईने परत घरी यावं आणि मी तुमची इच्छा पूर्ण करणार. मला कळतंय ना तुम्हाला लई त्रास होतोय, त्यामुळे मी करतो त्यांना फोन. भुवनेश्वरीची अतिरेक नाटकबाजी तिच्या चांगलट आलेली असते. अधिपती फोन करायला लागतो. आता भुवनेश्वरीला काय करावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.